अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या अमोल भुजबळ. मी आता चौथीमध्ये शिकते. तिरंगा ध्वज फडफडे जय जयकार बोला, तिरंगा ध्वज फडफडे जय जयकार बोला. 15 ऑगस्टात आमचा भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्टात आमचा भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट आज भारताचा स्वातंत्र्य दिन. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. ही सकाळ प्रत्येक भारतीयासाठी जणू वेगळीच होती. सुमारे 150 अधिक वर्ष होऊन गुलामगिरीची चादर गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळवून दिला होता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडफडलेला नव्हता, तर तो प्रत्येक भारतीयाच्या हृदयात झळकलेला होता. आज आपण येथे प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण ह्या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढाई योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. जगाच्या प्रेरक इतिहासावर तो दिवस अमर झाला. ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो ये कि हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. हिंदुस्तानी. भारत माझी मातृभूमी आहे. धन्य धन्य हो भारत माते, मला तुझा अभिमान. धन्य धन्य हो भारत माते, मला तुझा अभिमान. दिशा दिशातून गरजते तुझ्या यशाचे गान, दिशा दिशातून गरजते तुझ्या यशाचे गान. मंगल पवित्र सुजलाम व सुफलाम हा महान देश म्हणजे भारत देश. भारत देश माझी जन्मभूमी व कर्मभूमी आहे. भारत देश मला स्वर्गाहूनही प्रिय आहे. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. विविधता असूनही भारतात एकता. अनेक जाती धर्माचे लोक येथे गुण्या गोविंदाने राहतात. हिंदू, मुस्लिम, शीख, इस्लामी यासारखे लोक येथे बंधुभावने नांदतात. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे. फक्त ह्या देशासाठी जगा, फक्त ह्या देशासाठी जगा. माझ्या देशात छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले अभेद्य किल्ले आहेत. माझ्या देशात सात आश्चर्यांपैकी एक असलेला ताजमहाल आहे. अशा माझ्या भारत देशाला प्राचीन काळी सोन्याची चिडिया म्हणून ओळखले जायचे. सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहाँ से अच्छा, हम बुलबुले है इसके, गुलिस्तां हमारा हमारा, सारे जहाँ से अच्छा असे आपण म्हणतो, पण खरंच आपला देश स्वच्छ सुंदर राहिलाय का? आज आपण कुठे थुंकतो, कचरा टाकतो, घाण करतो आणि याच्यामुळेच असंख्य आजार, रोग पसरतात. म्हणूनच मित्रांनो, स्वर्गासारखे असणाऱ्या या सुंदर देशाचे सौंदर्य अबाधित ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. स्वर्ग से सुंदर देश हमारा भारत जिसका नाम है, स्वर्ग से सुंदर देश हमारा भारत जिसका नाम है, धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान है.
धरती, अंबर, पर्वत, नदिया है जो इसकी शान है. आज प्रत्यक्षतः भारत आणि भारतीयांचा डंका वाजतो. अवकाश संशोधन, माहिती तंत्रज्ञान, कृषी, अर्थ, क्रीडा, आरोग्य यामध्ये भारत विश्वविजेता बनण्याच्या वाटेवर. ही प्रगती शक्य झाली ती केवळ राष्ट्रप्रथम या भावनेतून काम करणाऱ्या करोडो भारतीयांमुळेच. परंतु मित्रांनो, आपण या देशाचे नागरिक म्हणून आपणही काही कर्तव्य समजून घ्यायला हवी. सार्वजनिक स्वच्छता बाळगणे, राष्ट्रीय संपत्तीची नासधूस न करणे, भ्रष्टाचाराला बळी न पडणे अशा कार्यातून आपण राष्ट्राच्या निर्मितीला हातभार लावून असतो. वृक्षारोपण करून आपण फक्त देशाचीच नव्हे तर संपूर्ण विश्वाची सेवा करतो. आपण भारत मातेचे नागरिक आहोत. आपला देश, आपले देशबांधव यांच्याशी निष्ठा राहण्याची प्रतिज्ञा करूया. धर्म, जात यांच्या पलीकडे जाऊन आपण भारताला विश्वविजेता बनण्यासाठी सज्ज होऊयात. आपला भारत देश अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे, पण त्याचबरोबर अनेक समस्या आपल्या देशाला भेडसावत आहेत. महागाई, अत्याचार, भ्रष्टाचार, दहशतवादी, जातीयता या सर्व समस्या आवासून आपल्यासमोर उभा आहेत. या अडीअडचणीवर आपण मात करून स्वातंत्र्य मिळवले आहे. परंतु हे स्वातंत्र्य टिकून ठेवायचे असेल तर आपल्याला ह्या सर्व समस्यांच्या सामोरे जाऊन त्यांना मुळीतच नष्ट करावे लागेल. भारत माता तुम्हें प्रणाम, जीना मरना तेरे नाम. भारत माता तुम्हें प्रणाम, जीना मरना तेरे नाम. सबसे ऊंची तेरी शान, कभी ना झुके तेरी आन. हम सब है तेरे संतान, रखेंगे तुम्हारा मान, रखेंगे तुम्हारा मान. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत माता की जय.